पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या निवासस्थानी जाऊन गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. पंतप्रधानांच्या या आरतीनंतर विरोधकांनी रान पेटवलंय. शिवसेना उबाठा गटाचे खासदार संजय राऊत यांनी पंतप्रधानांच्या या कृत्यानं न्यायप्रणालीवरच शंका उपस्थित केली. त्याला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोशल माध्यमांवर पोस्ट करत सडेतोड उत्तर दिलंय. एक्स अकाउंटवर देवेंद्र फडणवीस म्हणाले की, देशभरात सर्वत्र गणेशोत्सवाची धूम सुरू आहे. सगळीकडं आस्थेनं श्रद्धेनं गणरायाचं पूजन केलं जातंय. गौरी गणपतीच्या दिवशी महालक्ष्मी पूजन सुद्धा होतं. अशावेळी सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्याकडे जाऊन पंतप्रधानांनी गणरायाची आरती करत महालक्ष्मीचे पूजन सुद्धा केलं. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड हे महाराष्ट्रातील आहे. दिल्लीत खास महाराष्ट्रीयन व्यक्तींना ते दरवर्षी गणरायाच्या पूजेसाठी बोलवतात. परंतु पंतप्रधान सरन्यायाधीशांच्या घरी गेले आणि अचानक इकोसिस्टीम अशी कार्यान्वित झाली की जणू काही आभाळ कोसळलंय. यामध्ये फरक फक्त इतकाच आहे की या आधीचे पंतप्रधान त्यांच्या निवासस्थानी इफ्तार पार्टी ठेवायचे आणि त्याला सरन्यायाधीश उपस्थित असायचे. परंतु गणपती आणि महालक्ष्मी पूजनाला जर पंतप्रधान नरेंद्र मोदी गेले तर त्यावरून इतका गजहब कशासाठी, असा सवाल देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीमागं काही वेगळं घडतंय का, असा प्रश्न संजय राऊतांनी उपस्थित केला होता. त्यावर फडणवीस म्हणाले, हिंदुत्वाला विरोध करता करता आता यांची मजल गणपती आणि गौरी महालक्ष्मींना विरोध करण्यापर्यंत का जावी? प्रश्न फार गहन आहे. हा महाराष्ट्रीयन सणांचा, महाराष्ट्र धर्माचा, मराठी संस्कृतीचा तसंच गौरी गणपतीच्या भक्ती आणि श्रद्धेचा सरसकट अपमान नाही का, असा खडा सवालही देवेंद्र फडणवीस यांनी उपस्थित केला आहे. आता प्रश्न हा आहे की अशा प्रकारे पंतप्रधान सरन्यायाधीशांच्या घरी जाऊ शकतात का, किंवा पंतप्रधान आणि भारताचे सरन्यायाधीश या दोन्ही पॉवरफुल पदांवरील व्यक्ती एकमेकांना भेटू शकतात का? यावरून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अठरा सप्टेंबर दोन हजार नऊ रोजीचा तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग आणि तत्कालीन सरन्यायाधीश के जी बालकृष्णन यांच्या भेटीचे फोटो एक्स अकाउंटवर पोस्ट केले आहेत. यातून महाविकास आघाडीच्या नेत्यांना आरसा दाखवण्याचं कामही देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. Saprem Marathi bureau, Mumbai.